राजकमल चौकातून हमालपुरा जयस्तंभ चौक रेल्वे स्टेशनकडे जाणारा रेल्वे पूल हा अमरावतीत बराच महत्त्वाचा मार्ग आहे. मात्र हा पूल सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बंद करण्यात आला. या पुलाखाली वाहने उभी राहू नये, कोणत्याही प्रकारच्या वाहनाची वाहतूक करू नये यासाठी पोलीस आयुक्तालयाने अधिकृत पत्र रेल्वे प्रशासनाला दिले आहे. रेल्वे प्रशासन आणि पोलीस विभाग यामध्ये समन्वय न झाल्याने सामान्य प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. या गंभीर विषयावर आमदार रवी राणा यांनी सिटी न्यूजला दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितले की जनतेच्या सोयीसाठी योग्य निर्णय घेणे ही माझी जबाबदारी आहे. प्रवाशांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने तोडगा काढला जाईल. पूल बंद ठेवणे हा कायमस्वरूपी उपाय होऊ शकत नाही. लवकरच प्रशासनाशी चर्चा करून सोयीचे निर्णय घेतले जातील.
उसमें विजिट करूंगा. मुख्यमंत्री से मेरी बात हुई है, पी डब्ल्यू विभाग से बात हुई है, जिल्हा अधिकाऱ्याकडे सुद्धा आज माझी त्याच्यावर चर्चा झालेली आहे. तर मला असं वाटते रेल्वेचा ब्रिज हा लवकरच आपल्याला सुरू करायचा आहे जनतेच्या सोयीसाठी. रेल्वेमध्ये कुठेही अडथळा येणार नाही आणि जनतेलाही सोयीचं होईल अशा पद्धतीचं राज्य सरकारकडनं मोठा निधी आणून ते काम मी करणार.
पोलीस आयुक्तालयाकडून पत्र देण्यात आलं की खाली वेगन करू नये उभे, तर या संदर्भात सुद्धा आपण दखल घेतली.
पोलीस आयुक्ताशी सुद्धा मी बोललेलो आहे. एकत्र आम्ही पोलीस आयुक्त, जिल्हा अधिकारी, मनपा आयुक्त, पी डब्ल्यू डी सगळ्या विभागाची एकत्र व्हिजिट ठेवू आणि रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलू आणि त्यातून मार्ग काढू.